हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आपल्या व्हिडिओला व्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर गोड गोड चहापासून, तर चहा ठेवते आहे मी, सकाळची वेळ आहे आणि आज मस्त असा वेलचीचा चहा केला आहे. वेलची चांगली बारीक करून चहामध्ये टाकली, कारण आज आलं नव्हतं, नाहीतर मग मी वेलची टाकत नाही, कारण आल्याचा चहा आवडतो जास्त. तर आलं संपलं होतं म्हणून म्हटलं चला आज आपण वेलचीच टाकूया. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेन, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नाही आहे आणि व्हिडिओ बघत बसले तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन असते ती प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि सगळे व्हिडिओ पाहता येतील. तर हे मी तुम्हाला आज व्हिडिओच्या अगोदरच चालू झाल्या झाल्याच सांगितलं, कारण नंतर माझ्या लक्षात राहत नाही सांगायचं आणि बोलण्याच्या नादामध्ये मी विसरून जाते, म्हणून म्हटले की चला आज आपण सुरुवातीला सांगूया. तर आता दिवसाची सुरुवात तरी झाली आहे, चहा ठेवला आणि आता पाणी भरायचं होतं, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येतो आहे, आज संडे आहे. तर आज संडे असल्यामुळे कसं सुट्टी निवांत सगळं चाललेलं होतं आणि मग म्हटलं चला आज आपण ह्या बाटल्या पण घासून घेऊया, कारण रोज तर घासल्या जात नाहीत, म्हणून बाटल्या छान घासल्या वगैरे, पालथ्या घालून ठेवल्या, जरा सुकल्या आणि त्याच्यानंतर मग मी पाणी वगैरे भरून घेतलं. तर आता मी बनवत आहे धन्याची पावडर, म्हणजे धना पावडर. धने आणून ठेवलेले होते खूप दिवस झालं आणि लक्षात राहत नव्हतं बनवायची पावडर, आणि पावडर पण संपलेली होती. तर म्हटले की चला आज आपण धना पावडर पण बनवून घेऊया. तर अर्धा किलो धने आहेत, तर त्याच्यातले अर्ध्यापेक्षा थोडेसे कमी असे मी घेतले आणि म्हटलं बघूया काय आहे का घाण. तर पॅन पण गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती, तर त्याच्यात तरी काही घाण नव्हतीच. आणि आता हे धने जे आहेत ते पॅनवरती ठेवून टाकून चांगले असे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर भाजल्यानंतर पावडर कशी जास्त दिवस टिकते पण आणि धने पण चांगले बारीक होतात. तर म्हणून म्हटले की चला पहिल्यांदा धने आपल्याला भाजून घेऊया. आणि धने भाजायला टाकल्याच्या नंतर एवढा छान असा सुगंध सुटलेला, इतका सुंदर सुगंध सुटलेला ना काय सांगू, मस्तच एकदम सुवास येतो धन्यांचा. तर धने तरी आता चांगले भाजतायत, भाजले की मी ताटामध्ये काढून घेणार आणि थंड करून घेणार. एकदम चांगले थंड झाले की मग याची पावडर करणार आहे. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये असणार आहे आलू पालक, म्हणजे पालकची पातळ भाजी करणार आहे. आणि मी विचार करत होते की कशी करावी, काय करावी, पालक पनीर करू की काय करू, पण सारखं सारखं पालक पनीर वगैरे पालक गरगटा जर केला तर मुलं अजिबात खात नाही. तर धना पावडर पण बघून घ्या एवढी झालेली आहे. आता 15 दिवसाचं काय टेन्शन मिटलं माझं. तर आणि पालक चांगला धुतला आणि बारीक कट करून घेतलेला आहे. तेल गरम झालेलं होतं म्हणून लगेच एक चमचा जिरं घातलं, कांदा त्याच्याबरोबर घातला आणि आता आपल्याला तो कांदा आणि जिरं भाजून घ्यायचा आहे. कांदा नाही घातला, लसूण घातला आहे. 7-8 पाकळ्या बारीक कापून ठेवलेल्या होत्या त्या घातल्या. लसूण भाजलं की आता मी कांदा घालते आहे. तर आता हे भाजून घ्यायचं आहे. तर पालक गरगटा केला ना तर मुलं अजिबात खात नाहीत, त्यांना पालक पनीर करून द्या लगेच खातील. पण आज म्हटलं दोन्ही पण नाही बनवायचं, वेगळंच काहीतरी आता कॉम्बिनेशन करूया. म्हणून मी आता आज तुमच्याबरोबर ही भाजी शेअर करते. आणि खरं सांगते एवढी टेस्टी भाजी झालेली होती, नक्की एकदा करून बघा. तर मी काय टाकलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, लसूण आणि मिरची बारीक करून घेतली होती, क्रश करून ती घातली, चांगली मिनिटभर भाजून घेतली. नंतर हळद पाव चमचा घातली आणि टोमॅटो घातला, थोडा हलकासा परतवला. आणि आता टोमॅटो शिजण्यासाठी मी मीठ घातलं, थोडंसं घातलं आहे का जेणेकरून टोमॅटो लगेच नरम होईल आणि कांदा आणि टोमॅटोचा एक जीव होईल म्हणून. तर आता ना बटाटे मी मगाशीच कापून ठेवलेले होते, पातळ पातळ असे पाण्यामध्ये टाकले होते काळे पडू नये म्हणून. आणि एकदम पातळ कापायचे, बारीक कापायचे, सांगायला मगाशी मी विसरलेली होती. तर ते बटाटे पण घालून घेतले. आता बटाटे जे आहेत ते आपल्याला 2 मिनटं असे परतवून घ्यायचे आणि एकदम फ्रेश असे धना पावडर केलेली आहे ती मी 1 चमचा घातली आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर आता हे पण आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. अगदी 3-4 मिनटं आपल्याला बटाटा चांगला परतवून घ्यायचा आणि पातळ आणि बारीक कापल्यामुळे काय होतो, तो बटाटा ना वाफेवरती शिजून जातो आणि परता परता पण शिजतो. आता चांगलं परतून झाल्याच्यानंतर ह्या पालक घालून घेतला. तर आता आपल्याला भाजी 2-3 मिनटं अजून परतवून घ्यायची आणि आता याच्यातमध्ये पाणी ओतायची गडबड करायची नाही. तर चांगली भाजी परतवून झाली की चवीनुसार आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. पहिलं पण मीठ मी घातलं होतं, तर बेतानच घालायचं मीठ. आणि थोडंसं हलकं असं परतलं एक सेकंदभर मिनिटभर की आता आपल्याला भाजीवरती झाकण ठेवायचं आहे आणि एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे भाजी चांगली शिजते, वाफेवरती शिजते. नंतर पाणी घातल्यानंतर एकदम 10 मिनटं जरी ठेवली तरी चालते. आता वेळ आहे किचन ओटा क्लीन करायची, कारण आता खूप पसारा पडला आहे. तर तुम्ही पण म्हणाल किती पसारा त्या किचनवरती ओट्यावरती. तर म्हटलं की चला आता भाजी तरी घालून घेतली, आता सगळा पसारा वगैरे उचलते, ओटा क्लीन करते आणि पुढचं मग बघून घेते. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ठेवले, कारण तेच पाणी मी भाजीत घालणार. तर भेंडी धुवून ठेवलेली होती, आता भेंडी सगळी पुसून घेते, कारण भरलेली भेंडी करायची आहे. तर म्हणून मग आता धुतली, पुसली आणि आता मी ही कापून घेणार. कापताना पण तुम्हाला मी दाखवते. जो भेंडीचा पुढचा आणि मागचा भाग असतो ना तो कट करायचा आणि मध्ये चीर पाडायची तिला, म्हणजे कापायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तसं मी तुम्हाला भेंडी पुढे जाऊन दाखवेनच व्यवस्थित. तर भरलेली भेंडी ची फरमाईश आलेली, तर म्हटलं की जाऊ दे, आज भाजी हिरव्या मिरचीची बनवली आहे, तर भेंडी आपण का जे आपल्या घरी मसाला असतो, लाल तिखट असतं त्याची बनवूया. दोन्ही पण हिरव्या मिरचीचं नको, कधी कधी पोटाला पण त्रास होतो हिरव्या मिरचीचा. तर आता एक चांगली वाफ आली, एक 5 ते 7 मिनटं मी भाजी वाफवली आहे. आणि आता तो बटाटा जो आहे ना तर तो आपल्याला मॅश करून घ्यायचा. जरा बारीक कापलेला आहे, बारीक तुकडे आहेत, तरीसुद्धा बटाटा थोडा थोडा असा उलटण्याच्या साह्याने ना मॅश करून घ्यायचा या पद्धतीने. त्याने काय होईल, एक भाजीला दाटसरपणा तर येतोच, पण बटाटा मॅश केल्याने त्या भाजीची टेस्ट अजून वाढते. त्याच्यासाठी आपल्याला बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर आता मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. तुम्ही इथं शेंगदाण्याच्या पाकळ्या आबडधोबड जरी टाकल्या तरीसुद्धा चालतील, पण मी कूट टाकला बारीक केलेला होता म्हणून. तर आता एक 2-3 मिनटं मी परतवून घेणार, म्हणजे कूट पण चांगला परतला जाईल. तर आता हे पाणी घातले, पण मी अजून 1 ग्लास पाणी घालणार आहे याच्यामध्ये. आता तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालायचं आहे, तुम्हाला कितपत भाजी पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्यानुसार पाणी घालायचं. तर आता मी एवढं पाणी घालून घेतलं, भाजी आता शिजायला ठेवली. आता हा आहे भेंडीचा मसाला, इथे घेतला आहे शेंगदाण्याचं कूट, घरचं काळं तिखट, मीठ, तेल आणि धना पावडर घेतली आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण आपल्याला भेंडीमध्ये भरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता आणि लसूणसुद्धा घालू शकता. तर मी ते कोथिंबीर नव्हती म्हणून नाही घातलं आणि लसूण पण नाही घातला. तर मगाशी भेंडी तुम्हाला व्यवस्थित दिसली नाही, तर या पद्धतीने मी कापून घेतले. तर तो सगळा मसाला आहे तो आता एक एक करून मी भेंडीमध्ये भरून घेणार आणि फ्राय करताना तुम्हाला दाखवते. इकडं भाजी पण बघा कशी शिजते आहे. तर आता इकडे मी या गॅसवरती पॅन ठेवलेला, तेल घातलं, तेल गरम झालं की या पद्धतीनं आपल्याला भेंडी ठेवून घ्यायची आहे. एका साईडनं होऊन द्यायची, मीडियम गॅस करायचा आणि नंतर पलटी करून दुसऱ्या साईडनं होऊन द्यायची. जर तुम्हाला भेंडी कुरकुरीत करायची असेल तर अशीच शिजवायची, झाकण ठेवायचं नाही. आणि जर तुम्हाला भेंडी नरम पाहिजे असेल तर तिच्यावर झाकण ठेवून तुम्ही शिजवलं तर तरीसुद्धा चालते. तर एक बॅच तयार आहे बिना झाकणाची, म्हणजे थोडी कुरकुरीत कडक अशी. आणि दुसरी बॅचवरती मी झाकण ठेवले कारण ती नरम पाहिजे म्हणून. तर तिकडे कणिक पण मी मळून ठेवले, चपात्या करून घेणार आणि फायनल आपलं जेवण तयार झालं आहे. ताट इकडं आलेलं आहे. तर इथे आहे आपला आलू पालक पातळ भाजी, पालकची आपण म्हणूया, भरलेली भेंडी आहे, चपाती आहे. असं साधं सुधं सिंपल आजचं जेवण आहे. तुम्हाला कसं वाटलं सांगायला अजिबात विसरू नका. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि उद्या भेटेन. Bye bye.